अगं बाई, का असं शांत बसलीस? चल, मंगळागौर आहे आज, आपण मंगळागौर खेळायला जाऊया.
कसलं गं खेळायचं? मनच नाही राहिलं. घरच्यांचं बोलणं, नवऱ्याचं रागावणं, समाजाचे डोळे फाडून बघणं, शॉर्ट घाला, फ्रॉक घाला, लांब पॅन्ट घाला, बुरखा घाला, काही घातलं ना तरी समाज टकामका टकामका बघतच असतो. दमले ग बाई, दमले.
अगं, तू एकटी नाहीयेस, ह्यांच्यापैकी सगळ्याजणी हे सहन करत असतात. पण मंगळागौर हा फक्त खेळ नाही, हा एक शक्तीचा सण आहे.
शक्ती? कसली शक्ती?
तुझ्या अंगात सुद्धा दुर्गा आहे, सरस्वती आहे, लक्ष्मी आहे. आता वेळ आली आहे, तू तुझं दुर्गा रूप ओळख.
कसं काय?
अगं चल, तुला मी मंगळागौर खेळता खेळता समजवते.
जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे, माणिकांच्या वाती, हिरे मोती ज्योती. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. चल ग बाई खेळूया मंगळागौर, खेळूया मंगळागौर खेळूया. गौराईचा खेळ बाई आनंदात, नाचू गाऊ आनंदात खेळूया. मंगळागौर खेळूया ग मंगळागौर खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, सागर लाटा ग सागर लाटा ग सागर लाटा. डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. दिंडा खाली कोण ग उभी, माय माऊली मी तर उभी. कोण्या गावाला गेली सांग दादा, कोण वाटेन गेली सांग दादा. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या.
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या.
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या.
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या. बस फुगडी पाय लंगडी पायाची माती गळून गेली. पळता पळता काटा रुतला भावजी भावजी काटा काढ. भावजी आले रंगाला घरात झाला धिंगाणा. भावजी आले रंगाला घरात झाला धिंगाणा.
अक्काबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला.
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 पुण्याबाईना नवस केला माझा कोंबडा मरून गेला. हळद लावून पिवळा केला बाशिंग बांधून नवरा केला.
इस बाईस दोडका किस, इस बाईस दोडका किस.
माझ्यान दोडका किसवना दादाला बायको करवना.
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 केली होती लुळी पांगळी तिचनी माझं पटना. केली होती लुळी पांगळी तिचनी माझं पटना.
आंबा पिकितो रस गळतो कोकणचा राजा झिमा खेळतो. आंबा पिकतो रस गळतो कोकणचा राजा झिमा खेळतो. झिम पोरी झिम कपाळाचा झिम झिम गेला फुटून पोरी आल्या उठून. झिम पोरी झिम कपाळाचा झिम झिम गेला फुटून पोरी आल्या उठून.
सरसर गोविंदा येतो मजवर गुलाल फेकितो.
सरसर गोविंदा येतो मजवर गुलाल फेकितो.
या या गुलालाचा भार आमच्या वेण्या झाल्या लाल.
या या गुलालाचा भार आमच्या वेण्या झाल्या लाल.
एक वेणी मोकळी सोनाराची साखळी.
एक वेणी मोकळी सोनाराची साखळी.
घडव घडव रे सोनारा माणिक मोत्यांचा डुल्लारा.
घडव घडव रे सोनारा माणिक मोत्यांचा डुल्लारा.
डुल्लाराचा खीर घ्या आम्ही दोघी
बहिणी लाडक्या, डुल्लाराच्या खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. लाड सांगू बापाला, मोती लावू कापाला. लाड सांगू बापाला, मोती लावू कापाला. गवर बसले न्हायाला, शंकर आले पायाला. गवर बसली न्हायाला, शंकर आले पायाला. शंकर आमचे मेवणे, दीड दिसाचे पावणे. शंकर आमचे मेवणे, दीड दिसाचे पावणे.
तुझ्या भावाचं नाक वाकडं ग, रंग काळा ग पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यानं मला बोलवली, भूक चाळवली पोरी पिंगा.
पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
शाल नेसलेली बहीण माझी ग, सोन तुझी ग पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यानं मला बोलवली, माग खालवली पोरी पिंगा. बांधलेला भाऊ माझा ग, जावे तुझा ग पोरी पिंगा.
तुझ्या पिंग्यानं मला बोलवली, रात जागवली पोरी पिंगा.
बहीण माझी ग आहे गोरी ग, दिसते देखणी ग पोरी पिंगा.
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. गा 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 गा.
कशी मी नाचू, कशी मी नाचू, आल्या गावचा पल्या गावचा, सोनार नाही आला, पाटला नाही मला. कशी मी नाचू, कशी मी नाचू.
सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप पुण्या ग बंदराचं, हे सूप पुण्या ग बंदराचं.
हे सूप वरळी बंदराचं, हे सूप वरळी बंदराचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप पुण्या ग नगरीचं, हे सूप पुण्या ग नगरीचं.
हे सूप मराठी नगरीचं, हे सूप नगरीत.
मुलीला फक्त शिक्षित नाही तर मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या सक्षम बनवा, जेणेकरून ती कोणतेही अत्याचार सहन न करता निर्धाराने त्याविरुद्ध.